बरं, काँग्रेसचे आणि भाजपचे किंवा शिवसेनेचे जे उमेदवार आहे आणि त्याच्या विरुद्ध गजभियेजी वंचित आघाडीचे समर्थित उमेदवार आहे, या तिघांमधील एज्युकेशनचा फरक सांगा मला.
एज्युकेशनचा फरक म्हणजे हे भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी होते सेवानिवृत्त आहेत गजभिये साहेब आणि किशोरजी गजभियेचं जे शिक्षण पात्रता आहे ते कोणत्याच उमेदवाराजवळ नाही आहेत. बाकी सगळे गुन्हेगार लोकांची इथं भरती झालेली आहे आणि लोक त्यामुळे त्रासले आहेत. उच्च शिक्षित व्यक्तीला मतदान करण्याचं मानस जनतेमध्ये आहे आणि जनता त्यांना स्वीकाराल आणि त्यांच्या प्रेशर कुकर चिन्हावर
बरं, गजभिये यांच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल आहे का? माफिया, रेती माफिया किंवा काही कोणाचं तोडफोड हे ते वगैरे?
काँग्रेस आणि बीजेपी, शिवसेना यांच्या उमेदवाराकडे रेती माफियाचे टेंडर आहे. आमच्या शुद्ध आचरणाचे माणसं आहेत किशोरजी गजभिये, यांच्यावर कोणत्याच प्रकारच्या कोणत्याच पोलीस स्टेशनमध्ये कोणताही गुन्हा दाखल नाही आहे.
तर मग लोकांनी गुन्हेगाराला निवडून दिलेलं उचित राहील की शिक्षिताला?
नाही नाही नाही, गुन्हेगाराला लोकांनी स्वीकार करू नये आणि कोणत्याही पक्षाच्या नावावर किंवा जातीय समीकरणाच्या नावावरती कोणीही जाऊ नये. संसदेमध्ये कायदे बनतात, संसदेमध्ये विधेयक मांडले जाते आणि संसदेमध्ये मधून हा पूर्ण देश चालत असतो भारतीय संविधानावर आणि संविधानाचे रक्षण करण्याकरता किशोर गजभिये हेच एक स्वच्छ प्रशासनाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यावरती कोणतेच गुन्हे नसल्यामुळे लोकांनी किशोरजी गजभिये यांचा स्वीकार करायला पाहिजे असं माझं मत आहे. आमच्या कुही तालुक्यामध्ये या प्रकारचा जो काही लोकांमध्ये समाज आहे तो पलटलेला आहे. पक्षीय राजकारण नसून लोकांनी चांगल्या उमेदवाराला निवडून देण्याची एक मानसिकता बनवलेली आहे. त्यामुळे kishorgajbhiye निवडून येतील.